तुम्हाला थायरॉइड डिटेक्ट झाला की पहिला प्रश्न कानावरती येतो की बापरे, आता तुला थायरॉइड झालाय म्हणजे तुला मुलंच होणार नाही. असं तुमच्यापैकी किती जणींनी ऐकलंय? मला खात्री आहे खूप जणींनी ऐकलंय, कारण मी सुद्धा हेच ऐकलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे की थायरॉइड असल्यावर खरंच मूल होत नाही का? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बेसिकली थायरॉइड झाल्यानंतर खूप जणांचा हाच गैरसमज आहे की मूल होत नाही, पण असं अजिबात नाहीये. तुमच्यासारखंच मलाही ऐकायला मिळायचं तेव्हा मी लिटरली माझ्या घरच्यांना, माझ्या नवऱ्याला सांगितलं होतं की आता माझा काहीच उपयोग नाहीये, मी मूल देऊ शकत नाहीये, तर त्यापेक्षा तुम्ही दुसरं लग्न करा, इथपर्यंत मी बोललेली. पण जेव्हा आम्ही डॉक्टरांची भेट घेतली आणि त्यांना मी माझ्या मनातली ही भीती बोलून दाखवली, तेव्हा त्यांनी मला जे समजावलं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे. आपली थायरॉइड ग्रंथी जे कार्य करते तिच्यामध्ये बिघाड झाल्यानंतर आपल्या शरीराची पूर्णच सिस्टीम बिघडते, बरोबर? तर थायरॉइडमध्ये काय होतं, काय लक्षणं असतात ह्याच्यावरती आज आपण बोलणारच नाही आहोत. गर्भाशयाचं कार्य सुद्धा व्यवस्थित चालण्यासाठी हार्मोनल बॅलन्स असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर याच्यामध्ये गर्भाशयाचं कार्य सुरळीत चालण्यासाठी म्हणजेच काय की तुमची पाळी नियमित येणं, अंडी वेळच्या वेळी फलित होणं, ह्या ज्या गोष्टी आहेत तर याच्यासाठी हार्मोन बॅलन्स असणं फार गरजेचं असतं. तर कुठले दोन हार्मोन, तर एक आहे इस्ट्रोजन, दुसरं आहे प्रोजेस्ट्रॉन. ह्या दोन हार्मोन्सची तुम्हाला खूप जास्त गरज असते. पण ह्या दोन हार्मोन्समध्ये जर का बिघाड झाला, चढ उतार झाला, असंतुलित झाले तर गर्भाशयाचं कार्यसुद्धा बिघडतं आणि याच्यामुळे मूल होण्यास अडथळा निर्माण होतो. पण असं अजिबात नाहीये की थायरॉइड असल्यावरती मूल होत नाही. अगदी डॉक्टरांनी मला ज्या भाषेत सांगितलं त्याच भाषेत मी तुम्हाला सांगते की थायरॉइड असल्यावरती मूल होत नाही ही सगळ्यात मोठी थाप आहे, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. असं अजिबात नाहीये. थायरॉइड जरी असला तरी सुद्धा तुम्हाला मूल होऊ शकतं, फक्त त्याच्यासाठी काही गोष्टी फॉलो कराव्या लागतील. थायरॉइड कंट्रोल राहण्यासाठी आपण कशी दिनचर्या असावी हे तर पाहिलंच आहे, पण जर का तुम्हाला मूल होण्यासाठी जर का काय करायचं असेल तर मी सांगते ह्या गोष्टी कटाक्षानं करा. थायरॉइडमध्ये तुम्हाला कन्सिव्ह होण्यासाठी ह्या गोष्टींचा नियम असला, संतुलित आहार, थायरॉइडची गोळी आणि एक्सरसाइज ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तर तुम्हाला फॉलो करायच्याच आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त जर का काही सांगायचं झालं तर मी महत्त्वाचं हे सांगेल की तुम्ही जितकं जास्त खुश राहता येईल तितकं खुश राहा. तुमच्या आयुष्यात कितीही उलथापालथ होत असली, कितीही अडचणी असल्या तरी थोडा तरी स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःचा मी टाइम जगा.
तो मी टाइम जगा ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला खुश कराल. आणि दुसरा पर्याय काय असतो स्वतःला खुश ठेवण्यासाठी, की तुमच्या आवडीची कामं करा, ज्याच्यात तुम्हाला रस मिळतो, ज्याच्यात तुम्हाला आवड आहे अशा गोष्टी करा जेणेकरून तुम्ही हॅपी राहाल. कन्सिव्ह करण्यासाठी हॅपी राहणं फार जास्त गरजेचं असतं. तुम्ही जितके जास्त खुश राहणार तितकं तुम्ही स्ट्रॉंगली कन्सिव्ह करू शकता. थायरॉइडमध्ये मूल होण्यास अडथळे निर्माण होतात, पण कधी? जेव्हा तुमच्या हार्मोन्सचं संतुलन बिघडलेलं असतं तेव्हा. पण होतच नाही असं आहे का? तर नाही. तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुम्ही तुमची लाईफस्टाईल मेंटेन करा आणि 2 नंबर खुश राहा आणि 3 नंबर तुम्ही तुमचे छंद जोपासा, आवडीनिवडी जोपासा, जेणेकरून तुम्ही तुम्हाला स्वतःला खुश ठेवू शकाल. स्वतःचा मी टाइम मिळवा, स्वतःसाठी वेळ काढा. आणि 4 नंबर शांत आणि पूर्ण झोप घ्या. पुस्तकं खूप सारी वाचा, भरपूर गोष्टी आहेत आयुष्यात करण्यासारख्या, त्या करा. ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास होतो त्या पूर्णपणे लांब करा. हे केलं तर तुम्हाला पटकन गर्भधारणा होऊ शकते आणि तुम्ही छान गोंडस बाळाच्या आई होऊ शकता. मला स्वतःला मूल झालं 5 वर्षानंतरच, साहजिक आहे अडथळे येतच होते, पण ह्याच गोष्टी मी जेव्हा केल्या तेव्हा मला कुठलेही मेजर ट्रीटमेंट न घेता फक्त 2 गोळ्या मी घेतल्या होत्या. फोलिक ॲसिडची फक्त गोळी दिली होती, या गोळीवरतीच फक्त मला कन्सिव्ह झालेलं एका महिन्याच्या रिझल्टमध्ये कुठलीही मेजर ट्रीटमेंट न घेता. मी लिटरली हेच शेड्यूल ठेवलं होतं माझ्या स्वतःसाठी आणि एका महिन्यातच मला रिझल्ट मिळाला होता. त्यामुळे अजिबात हे डोक्यात ठेवू नका की थायरॉइड असल्यावर मूल होत नाही. मूल होतं, त्याला थोडे अडथळे येतात, तर ते अडथळे सुद्धा सहज दूर करता येतात. त्यालाही कुठल्याही प्रकारचा मोठा खर्च, मोठी ट्रीटमेंट घ्यावी लागत नाही. मंडळी, ही होती आजची माहिती. आज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.